लिमला येथील दारू बंद, लिमला येथील धाबे बंद, लिमला येथील दारू बंद, दारू मुक्त समाज, दारू हटाव. लिमला या गावी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या गावी दारूचा इतका सुळसुळाट झाला आहे की जर एखाद्या औतकऱ्यानं जर सांगितलं की बाबा आम्हाला दारू पाहिजे, तर हे जे पोहोचणारे दारूवाले आहेत ना ते जाग्यावर नेऊन देतात. त्याला मग स संपूर्ण पोहोचतात, बिसलेरी हे सगळं सगळं. आणि त्याचबरोबर ह्या ह्या जे महिला येऊन बसलेल्या आहेत ह्या महिलाला इतका त्रास दारूपायी आहे. ह्या महिलांना एवढा उठाव घेतला की जर नाही दारू जर बंद झाली तर उद्याच्याला हे एस पी ऑफिस पुढे जाऊन बसणार आहेत. आणि हे पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादानं आणि काही दारू चालू आहे आणि काही खिशामध्ये घालू घालू आमच्या फा लिमला फाट्यावर दारू विकतात. म्हणजे अक्षरशः ह्या काही महिलांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. कमीत कमीत ह्या पाच सहा महिन्यामध्ये वय व वयोवर्ष गटातील पंचवीस ते तीस मुलं या दारूपायी दगावलेली आहेत. कोणाच्या घरी तर अक्षरशः अशी वेळ आहे की घरी जर डब्यामध्ये महिलांना कष्ट करून जर पैसे आणले तर त्या पुटुळी करून ठेवलेले ते सुद्धा घरचे त्याचे मालक पैसे ठेवीत नाहीत आणि ते सुद्धा घेऊन जातात. डाळी विकतात, तांदूळ विकतात, ज्वारी विकतात. म्हणजे इतका महिलाला त्रास आहे. म्हणून एक विनंती आहे पोलीस प्रशासनाला की बाबा या लिमला गावची पूर्णपणे या दारूचा नायनाट व्हावा आणि इथून पुढे या महिलाला त्रासातून मुक्त करावं.
गावाचं नाव लिमला, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. हे आमचं गाव रोडाव आहे, चांगल्या राजा रोडाव गाव आहे. आमचं गाव चांगलं आहे, मंदिर छान आहे, पण काय करावं, हे धाबे झाले गावामध्ये. तरुण पिढी तिकडंच चलायली. म्हणतात की आजकालची तरुणाची तिकडंच धाव, कडू जर कारल्याला आला आता भाव. ही परिस्थिती आमच्या गावात आहे. आज आमच्या गावचे तरुण पोरं गेली, लग्न नाही झाली, छोटे छोटे लेकरं आहे, त्याच्या बाया विधवा आहेत, त्यानं काय खायचं, त्यानं काय करायचं? शासनाला आमची विनंती आहे, नम्र विनंती आहे महिलाची, कमीत कमीत आमच्या गावची दारू आठ दिवसात बंद झाली. आमच्या गावचा विषय आज दोन महिने झाले चालायला, दोन महिने झाले अजून दारू बंद नाही. कालच दारू चालू होती, काल दारू सकाळी चालू होती. सगळे पोरं दारू पिऊ लागली. अरे म्हणलं गावात महिला आक्रोश झाल्यात तरी तुम्ही पण दारू प्यालीत काय? नाही आत्याबाई, हे रोजचंच आहे, दारू बंद होतच नाही. पुरुष सगळे म्हणतात पिणारे, दारू बंद होतच नाही. आता ह्याला करणार का आम्ही महिला?
रणक्या महिलांना कसं जगायचं, कसं जीवन जगायचं, कसं लेकराकडं बघायचं, दारू पिलेल्या माणसाकडं कसं बघायचं? ते स्वतः खात नाही, शेजाऱ्याला खाऊ देत नाही, लेकरा बाळाला खाऊ देत नाही. कालच आमच्या शेजाऱ्याचंच प्रकरण झालं, दारू पिली, डोसकं फुटलं, साडेतीन हजाराची साडेतीनशेची दारू पिली, साडेतीन हजार लागली. बायको उपाशी, मायबाप उपाशी, दोन लेकरं छोटे छोटे उपाशी. सरकारनं आमचं काहीतरी दखल घ्यावावं आणि ह्याचा बंदोबस्त करावं. आमची एवढीच नम्र विनंती, नम्र विनंती महिला मंडळाची.
इथे महिलांनी लिमला येथील फार टोकाची भूमिका घेतलेली आहे आणि महिलेला एवढा त्रास आहे की त्या त्रासामुळं त्याच्या त्रासामुळं ग्रामपंचायतीलासुद्धा हातपाय टेकावं लागली आणि त्यानं ठराव घेतला दहा तारखेला कालच्या, आणि ते ठराव प्रशासनाकडे पाठविला. पण आत्तासुद्धा अवैध दारूचे चालू आहे विक्री, आतासुद्धा दारू विक्री चालू, बंद नाही. प्रशासन डोळे झाकून बसलेलं आहे. प्रशासनाला त्याच्या त्याच्या लक्षात असून गोष्टी, पण दारू बंद नाही अजून बी. देशी लॅश लायसन्सच्या नावाखाली देशी दारूसुद्धा विक्री चालू आहे.
कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे?
प्रशासन, पोलीस खात्याच्या पोलीस डिपार्टमेंटला निवेदन दिलेलं आहे. ग्रामपंचायतनं ठराव घेतला, ठराव घेऊन त्याला पाठवलेला आहे, तरी बी अजून बी काल परवा दारू चालू होती इकडे. आणि महिलेला एवढा त्रास आहे, त्याच्या अक्षरशः संसार उद्ध्वस्त झाले. आमच्या गावामध्ये तीस ते बत्तीस वर्षाची मुलं चार गेली, दोघांना फाशी घेतली आणि दोघं ॲक्सिडेंटमध्ये गेली. याला कारण नेमकं दारू. या दारूमुळे एवढा सत्यानाश झाला आहे गावचा. इथं बारावीपर्यंत शाळा आहे, दहावीची दहावीपर्यंत बारावीपर्यंत शाळा आहे. त्या मुलाला, बाहेरच्या मुलाला, बाहेरच्या मुलींनासुद्धा ह्या दारूमुळे त्रास होतो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि ह्या सगळं महिला उभा टाकून उद्या कलेक्टरला जाणारच येतात. दारू जर नाही बंद झाली तर या महिला कलेक्टरकडे जाणार आणि कलेक्टर बसून मग काय जे होईल ते पाहणार.